जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईत अभूतपूर्व जल्लोष. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती अतिशय प्रचंड प्रमाणात शिवसैनिकांची गर्दी. ठाकरेंचा मुंबईत 100% स्ट्राईक रेट आणि ॲव्हरेजही तेवढाच. बघूया, बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या मुंबईतून. होय, आपण का म्हणतोय बाळासाहेबांची मुंबई उद्धव ठाकरेंची मुंबई? कारण की याच मुंबईमध्ये शिवसेना वाढली, शिवसेनेचा जन्म झाला आणि आता आपण पाहिलं आहे लोकसभेचे खासदार, यानंतर विधान परिषद आणि संपूर्ण या निवडणुकीच्या दरम्यान मुंबईकरांनी उद्धव ठाकरेंना भरभरून दिले आणि याच दरम्यान काल झालेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या दोन्हीच्या दोन्ही आमदारांना निवडून आणत मुंबईकरांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की मुंबई उद्धव ठाकरेंची आहे. मराठी माणूस आजही उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे आहे. मराठी माणसांची संघटना असणारी शिवसेना यांच्या पाठीत खंजीर खुपसून नवीन शिवसेना करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु आम्ही त्यांच्या पाठीमागे नाही असा मुंबईकरांनी जणू संदेशच दिला होता. यामुळे शिवसेनेचे अनिल परब आणि अभ्यंकर सर या दोघांचाही अतिशय जबरदस्त मोठा विजय मुंबईत साजरा झाला आणि या विजयादरम्यान मातोश्रीवरती जल्लोष पाहायला मिळाला होता. मित्रांनो, या जल्लोषाबद्दल आपण काय म्हणाल? आपल्याही प्रतिक्रिया.